ब्लाऊज दाखवणार आहे, आकृती काढून कशी काढायची. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला कटोरी ब्लाऊज शिकवा, तर कटोरी ब्लाऊज शिकवणार आहे. तर पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी.
थोडं मोठ्याने बोल.
चला मैत्रिणींनो, पटापट जॉईन व्हा. आज आपण कटोरी ब्लाऊज शिकणार आहेत. ज्या ताईंना कटोरी ब्लाऊजची कटिंग जमत नाही किंवा काही मिस्टेक होते कटोरी ब्लाऊजमध्ये, तर त्यांनी पटापट जॉईन व्हा. आजच्या live मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून आणि पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे. काय प्रॉब्लेम होतो, बऱ्याच ताई म्हणतात की कटोरी चपटी बसते, कटोरी व्यवस्थित येत नाही, ब्लाऊज शिवल्यानंतर काय प्रॉब्लेम येतो कटोरीला, तर कशामुळे येतो, कटोरीचा आकार येत नाही काही ताईंना, काही ताईंना मुंड्याचा आकार येत नाही, कटोरी ब्लाऊजमध्ये किती लावायचं ते कळत नाही.
अनुराधा जाधव.
तर पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. अनुराधा ताई नमस्कार. सगळ्यांनी जॉईन व्हायचंय पटापट पटापट. तर हे बघा सगळ्यांना जय सद्गुरू.
पूनम ताई जय सद्गुरू.
पूनमताई जय सद्गुरू. राजश्री ताई नमस्कार. चला पटापट जॉईन व्हा. आज कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे. कटोरी ब्लाऊजची आकृती कशी काढायची, कारण बऱ्याच ताईंना मागचा पुढच्या भागामध्ये प्रॉब्लेम येतो कटोरीमध्ये, कुणाची उंची कमी पडते, कुणाला कटोरी कशी वाढवायची हेच माहित नाही. काही ताई म्हणतात वाढवायची का, काही ताई म्हणतात नाही वाढवायची का, काय करायचं, आज सगळं सांगणार आहे तुम्हाला. तर पटापट जॉईन व्हा सगळ्यांनी. तर हे बघा, हा पेपर आहे. जसं आपण नेहमी अस्तरची घडी करतो तशीच घडी करायची. नेहमीच्या पेपरला घडी करतो, 4 टक्सला, 1 टक्सला, प्रिन्स कटला, तसंच करायचंय. घडीची रुंदी कमी असेल म्हणजे छोट्या साईजचा ब्लाऊज असेल तर पेपरची अशी घडी केली तरी पण चालते, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि कटोरी ब्लाऊज डायरेक्ट पेपरवरती म्हणजे कपड्यावरती डायरेक्ट कधीच कटिंग करायचा नाही. आधी पेपर कटिंगच कटिंग करून घ्यायची आणि नंतर प्रत्येकाची पद्धत वेगळे असते. तर काही ताई म्हणतात की आम्ही असं करतो, आम्हाला असं शिकवलंय. काही ताई म्हणते की नाही हे तुम्ही असं दाखवताय मागचा भाग पुढचा भाग सोबत. तर काही ताई म्हणतात आम्ही वेगळा वेगळा करतो, मागचा वेगळा पुढचा वेगळा. तर असं नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मी लाईक केले ताई. यश, ज्यांच्या मिस्टरांच्या नावाने आयडी आहे त्यांनी मला जोपर्यंत तुमचे नाव पाठवत नाही तोपर्यंत लक्षात राहणार नाही, त्याच्यासाठी मला तुमचं नाव पण पाठवत जा, म्हणजे मला नाव घेऊन बोलता येईल. प्रतिभाताई नमस्कार.
श्री स्वामी समर्थ आयडीचं नाव.
श्री स्वामी समर्थ आयडीचं नाव आहे. नमस्कार ताई, मी थेऊर पुणे येथून आहे. मी तुमचे सर्व व्हिडिओ पहिल्यापासून पाहिले आहेत. धन्यवाद ताई. तुमचं नाव पण सांगा ताई, तुमचं नाव काय आहे?
कर सुरू. तर आपण नंतर गप्पा मारू शेवटला.
तर आता नंतर मी तुमच्याशी गप्पा मारेन. अगोदर मी शिकवायला सुरुवात करते, म्हणजे आपला वेळ नको वाया जायला. आणि खूप मोठा व्हिडिओ झाल्यानंतर बघत नाहीत आणि मी जे यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करते तर ते पण बघत नाहीत. तुम्ही असं का करता? जर तिकडचे व्हिडिओ तुम्हाला बघायचेच नसतील तर मग मी लाईव्हच नाही येणार, कारण आता सण पण जवळ आलाय, काम पण भरपूर आहे. तर मग मी live बंद करू का सांगा? जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसतील तर मग कशाला live येत जाऊ मी? म्हणजे live बघतात तुम्ही, पण लाईव्हला जॉईन पण होतात, पण जे मी व्हिडिओ अपलोड करते ते बघत नाहीत. आता आज सकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केला, नाही बघितला, असं का हो? तर हे बघा, आता इथं मी किती साईजची कटोरी दाखवते, पटापट कमेंट करा सगळ्यांनी. मुलाच्या आयडीचा नंबर आहे, मी शारदा. हा, धन्यवाद शारदाताई. तेच लक्षात येत नाही, कारण ज्यांच्या मिस्टरांच्या नावाने, मुलाच्या नावाने आयडी असते ना, त्यांचे नाव मला पटापट येत नाही. आणि ज्या ताईंच्या आयडीमध्ये नाव आहे तर मग ते पटकन तोंडात येतं, असं होतं. असू द्या, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर आता तुम्ही सांगा पटापट कमेंट करून मला की किती साईजचा ब्लाऊज दाखवू तुम्हाला, कटोरी ब्लाऊज किती साईजचा दाखवू कटिंग करून, म्हणजे पेपरवरती आकृती करून. तर ते पटापट कमेंट करा सगळ्यांनी, किती साईजचा करायला पाहिजे, म्हणजे तुमचं मत मला सांगा, मग मी करते. 36 साईज, अनुराधाताई म्हणतात 36 साईजचं दाखवा. राजश्रीताई म्हणतात 40 साईजचं दाखवा.
ज्याच्यात जास्त कमेंट येते.
निलेश, हा, शेखरताई म्हणतात 40 साईजचं दाखवा. अश्विनीताई म्हणतात 38 साईजचं दाखवा. तर आपण स्टेप बाय स्टेप शिकू. आधी 36 साईजचं घेऊया आणि मग पुढच्या मोठ्या साईजचं, कारण तुम्हाला छोटी साईज तर येते ना, की किंवा छोटी जरी येत नसली तरी पण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवेन, काही टेन्शन घेऊ नका. तर 36 साईज घेते. तर हे बघा, कोणत्या पण कटोरी ब्लाऊजला उंची ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस 12.5 लावायची. तर इथून आपण 12.5 घेणार आहे पूर्ण उंची. आणि तुमच्या ब्लाऊजची उंची काय असेल ना ती नंतर आपण कपड्यावरती वाढवून घेतो. आणि बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेले असतात की कटोरी वाढवायची का, तर हो, इथं कटोरी कटिंग केल्यानंतर कटोरी वाढवायची असते, साईडचा भाग वाढवायचा असतो, मागच्या भागाची उंची वाढवायची असते, क्रॉसपट्टी वेगळी निघते ती पण लावायची असते, ती वेगळी कटिंग करायची असते. तर चला, खूप सोपी पद्धत आहे, टेन्शन घेऊ नका, सगळं दाखवणार आहे तुम्हाला. फक्त व्हिडिओ मनापासून बघत जा, व्हिडिओ शेअर करत जा. आणि जर नवीन असताना चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, Savita T fashion YouTube channel आणि फेसबुक चॅनल पण Savita t fashion, Instagram आहे Savita Totare 09. तर इथे 12.5 आपल्याला पूर्ण उंची घ्यायची. आता तुम्हाला दिसण्यासाठी बघा मी एवढा मोठा मार्कर आणलाय, म्हणजे तुम्हाला दिसलं पाहिजे. तर अशी उंची आपल्याला 12.5 वरती निशाण करून घ्यायचंय, म्हणजे सेम अंतर येतं, चौकोन सेम येतो, त्याच्यामध्ये काही बदल होत नाही.
आणि आता आपल्याला छत्तीचा चौथा भाग करायचा आहे. छत्तीचा चौथा भाग किती येतो? 9. 9 मध्ये 2 इंच शिलाईसाठी, 9 9 18 आणि 18 36, म्हणजे एक भागाला 9, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी, तर किती झालं? 11. आता बघा इथं 11 भरत नाहीये, थोडं कमी पडतंय, तर मी जेवढं बसतंय तेवढं पूर्ण घेते. म्हणजे ही पूर्ण लाईन झाली आपली आणि चौकोन येतो पूर्ण करून घेते. ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस मग थोडंसं वाढवून घ्यायचं, नाही बसलं इथं पेपरवर तरी. हे बघा ही लाईन आखून झाली आणि इकडे लाईन आखायची गरज नाही, पण तरी तुम्हाला समजण्यासाठी मी इथं छोटीशी लाईन आखते. हे बघा हा झाला आपला चौकोन, चौकोन तयार झाला. आता आपल्याला काय करायचंय, गळ्याची रुंदी आणि शोल्डरची रुंदी लावायची. बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हाला समजतच नाही किती रुंदी लावायची गळ्याची, शोल्डरची किती रुंदी लावायची. ज्या नवीन शिकताय त्यांच्यासाठी सांगते. तर गळ्याची रुंदी ती 2.5 घ्यायची, शोल्डर उतरत असलं तर 2.25 घ्यायची. आता इथे मी 2.5 लावते. मग ज्यांचं शोल्डर उतरते त्यांनी ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करतात त्यावेळेस थोडंसं आतमध्ये घ्यायचं गळ्याची रुंदी. आणि आता इथं शोल्डर आहे मी 3 लावले. तुमचं शोल्डर तुम्हाला किती ठेवायचं तुम्ही ठेवू शकता, 3.5 पण ठेवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण गळ्याची उंची, आता बऱ्याच ताईंना माहिती नसतं की कटोरी ब्लाऊजला किती उंची लावायची गळ्याची, तर 6 पर्यंतच लावायची, 6च्या पुढे लावायची नाही. 5.5, 5, 6 एवढी गळ्याची उंची लावायची, 6च्या पुढे लावायची नाही. आता इथं गळ्याची उंची मी लावते 6 इंचाची. किती पण साईज, कोणत्या पण साईजचा ब्लाऊज असू द्या. आता इथं गळ्याची रुंदी लावायची 2.5 इंच आणि हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता इथं शोल्डर आपण किती घेतलं, 3 इंच रुंदी, तर इथं पण तेवढंच लावायचं चौकोन करताना, मुंड्याचा चौकोन करताना. आता ह्या बाजूला मुंड्याची उंची लावून घ्यायची आपल्याला. 36 साईजला 6 इंच मुंड्याची उंची लावायची. वही घेऊन ठेवा जवळ आणि वहीमध्ये लिहून ठेवा. ताई पाठीमागे तुला गळ्यात ब्रॉड कसा करायचा, सगळ्याचा रिप्लाय देणार आहे. आधी तुम्ही हे मी जे शिकवते ते बघा मनापासून आणि नंतर प्रश्न विचारा. चौकोन परफेक्ट आले पाहिजेत. 6 इंचाचा मुंडा आणि गळा पण 6 इंचाचाच लावलाय, म्हणजे उंची गळ्याची. आता हा चौकोन तयार करून घ्यायचा आपल्या गळ्याचा पण आणि मुंड्याचा पण. जसं नेहमी आपण सगळ्या ब्लाऊजला करतो तसंच आहे, पण एखाद्या ताई नवीन असते त्यांना माहिती नसेल म्हणून मी सांगते तुम्हाला. हे बघा हा झाला चौकोन गळ्याचा आणि हा मुंड्याचा चौकोन. आवाज येतोय का? कमेंट करा पटापट.
आणि हे बघा, आता हा झाला मुंड्याचा चौकोन, हा झाला गळ्याचा चौकोन, हा मधला झाला शोल्डर. आता नेहमीप्रमाणे आपल्याला काय करायचंय, पुढचा गळ्याचा आकार देण्यासाठी, सॉरी पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी 1 इंच लावायचंय आणि पाठीमागचा आकार देण्यासाठी 1.5 इंच लावायचं मुंड्यातून. तुम्हाला तसं नाही जमलं तर मुंड्यातून 1 इंच लावायचं आणि पुढं अर्धा इंच लावायचं, म्हणजे 2 आकार होतात, एक मागचा आणि एक पुढचा. आणि इथं गळ्याचा आकार ज्यांना येत नाही त्यांनी इथं 0.75 इंचावरती एक निशाण करायचं कोपऱ्यातून, म्हणजे गळ्याचा जो चौकोन आहे तिथून 0.75 इंचापासून एक निशाण करायचं आणि असं निशाण लावून घ्यायचं आणि मग आकार द्यायचा आहे. ज्यांना डायरेक्ट आकार देता येतो त्यांना काही प्रॉब्लेम नाही. आता बघा इथं आपल्याला काय करायचंय, कटोरी तयार करायची. आता पूर्ण उंची आहे, पूर्ण उंचीपासून आपल्याला वरती 3 इंच उंची लावायची आहे बंद बाजूनी, कशासाठी, क्रॉसपट्टीसाठी. आणि मोकळ्या बाजूने लावायची आहे 2.5 इंच. आणि आता याला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा. ज्यांना क्रॉसपट्टीचा आकार येत नाही त्यांनी मध्ये 2 इंच लावायचं आणि आकार द्यायचा. पण 2 इंच लावल्यावर काय होतं, आकार येतो नॉर्मल राहतो, खड्डा येत नाही. तर इथे ही क्रॉसपट्टी गेली तरी चालेल, आकार येतो खालून द्यायचा आहे. आता मी इथं क्रॉसपट्टीचा तुम्हाला आकार देऊन दाखवते कसा यायला पाहिजे. हे बघा, म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात ना ब्लाऊज वर जातो वर जातो, तर कशामुळे जातो, हा आकार आहे ना तो व्यवस्थित नसतो. म्हणजे हा आकार जेवढा तुम्ही खालून डीप मध्ये द्याल तेवढा तुमचा कटोरीचा भाग आहे तो छान बसणार. याच्यापेक्षा थोडासा नॉर्मल खाली घेतला तरी चालेल, पण जास्त खाली घ्यायचा नाही आणि जास्त सरळ पण क्रॉसपट्टी काढायची नाही. हा झाला क्रॉसपट्टीचा आकार. आता आपल्याला इकडं क्रॉसपट्टीला, ह्या क्रॉसपट्टीला मोकळ्या बाजूनी इकडं आपण फोर टक्सला कसं करतो, प्रिन्स कटला कसं करतो, इकडनं इकडं आकार देतो म्हणजे टक्ससाठी. तर इथं काय करायचंय, इकडनं इकडं आपल्याला आधी कटोरीचा आकार देण्यासाठी लावायचे. आता आधी आपल्याला काय करायचं, हे आकार आहेत ते देऊन घ्यायचे. तर त्याच्या अगोदर आतला आकार आहे तिथून आपल्याला 2 इंचावरती एक निशाण करायचं कोपऱ्यातून कटोरीसाठी. हे बघा इथं निशाण दिलंय मी, इथं ब्लॅक आलाय पेपर, त्याच्यामुळे तुम्हाला दिसायला पाहिजे, मोठं निशाण दिलंय. आणि इथं हा जो चौकोन आहे इथून वर 1 इंच लावायचंय, असं निशाण द्यायचं 1 इंचावरती गळ्याची उंचीला. आता इथं नेमकं चित्र आलं ते, त्याच्यामुळे तुम्हाला दिसते का नाही ते कमेंट करून सांगा, आकार दिल्यानंतर दिसेल. त्याच्यानंतर आता इथं आपल्याला किती लावायचं ते लक्षात येत नाही क्रॉस पट्टीला. तर ही क्रॉस पट्टी आहे, हिला मोकळ्या बाजूने आतमध्ये लावायचंय 4.5 इंच. एक 4 इंचावर निशाण द्यायचं, एक 4.5 वर द्यायचं. ह्या दोन्हीपैकी जो आकार गोल येईल त्याच्यावरती कटोरी ठेवायची आपल्याला, म्हणजे कटोरीचा आकार आहे तो गोल आला पाहिजे. आता हे आकार आहेत ते देऊन घेऊ अगोदर.
हे बघा, हा बॅक साईडचा म्हणजे मागच्या बाजूचा मुंड्याचा आकार आणि हा पुढचा, हे असे अर्धा चंद्रासारखे आकार आले पाहिजेत. हे बघा, हे झाले दोन आकार मुंड्याचे. आणि आता इथं आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बऱ्याच ताईंना गळ्याचा आकार देताना प्रॉब्लेम येतो, याच्या आत द्यायचा का बाहेर द्यायचा तेच लक्षात येत नाही. तर हे बघा, सरळ 2-2.5 इंचावर सरळ जायचंय. नंतर थोडासा तुम्ही डीप देऊ शकता नॉर्मल, जास्त डीप इथं घ्यायचा नाही पुढच्या गळ्याला, तुम्ही बॅक साईडला पाहिजे तेवढा डीप करू शकता. तर हे बघा असं होतं मग. तर इकडं जास्त डीप द्यायचा नाही, कारण हा भाग आहे तो आपला कमी असतो, त्याच्यामुळं हा झाला गोल आकार. आणि ज्यांना प्रिन्स कट, फोर टक्स, बोटनेक अशा गळ्याला डीप द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, कटोरीमध्ये नाही द्यायचं. कटोरीमध्ये जर द्यायचा असेल तर ह्याच्या लाईनीवरूनच यायचंय आणि चौकोनाच्या आतच द्यायचंय, कारण तो शिलाईमध्ये जाऊन अजून तो मोठा होतो. आणि बाकीच्या ब्लाऊजसाठी द्यायचा असेल तर तुम्ही याच्यामधून बाहेर जाऊन, जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, रील्समध्ये पण दाखवलं होतं, इथून सरळ अडीच लावायचंय आणि नंतर मग तुम्ही थोडासा डीप आकार खाली देऊ शकता. लक्षात आलं? आता हा झाला गळ्याचा आकार, हे झाले मुंड्याचे आकार, क्रॉस पट्टी, ही झाली पूर्ण उंची, ही झाली घडी. आता इथून आपण किती घेतलं होतं, एक 4 वर निशाण केले, एक 4.5 वर केले. आता दोन्हीपैकी इथून कोपऱ्यातून म्हणजेच मुंड्यामधून जो आतला आकार आहे पुढच्या बाजूचा, तिथून कोपऱ्यातून आपल्याला सरळ इथं किती लावला आपण 2 इंच, आणि इथं गळ्याला आकार देण्यासाठी म्हणजे कटोरीचा आकार देण्यासाठी इथून लावला आपण 1 इंच. आता हा आकार आपल्याला काय करायचं, जॉईंट करायचा आहे. हे बघा, हा 1 इंचावरून आकार आणायचा 2 वर, आणि 2 वरून आकार आणायचा आपल्याला. आता बघा हा 4 वरचा आहे, हा गोल येणार नाही, आपल्याला किती वर द्यायला लागेल 4.5 वर. म्हणजे बऱ्याच ताईंना लक्षात येत नाही की ताई किती घ्यायचं, इथं किती लावायचं, आकार कसा आला पाहिजे, मग 4च फिक्स लावायचं का 4.5 फिक्स लावायचं, तसं नाही. आता कसं असतं माहिती आहे का, ही जशी घडी वाढन तसा इकडचा भाग आहे तो लांब होतो. मी तर फ्लॅट मोडवर टाकलं होतं ना, बघ बघ काय म्हणतो. तर 4 वर आपल्याला आकार द्यायचा आहे. निखिलचा फोन आलाय, बाकी काय नाही. तर हे बघा, हा झाला कटोरीचा आकार, दिसते का बरं? हा कटोरीचा आकार झाला. आता इथं जर दिला असता आपण 4.5 वर तर काय झालं असतं, क्रॉस गेला असता आणि कटोरीचा आकार आहे तो पसरट झाला असता, त्याच्यामुळे कटोरी काय आहे ती व्यवस्थित बसली नसती. तर बऱ्याच ताईंचा हा प्रॉब्लेम होतो. तर आकार आहे ना हा असा गोल आला पाहिजे, एकदम गोल पण नाही, एकदम पसरट पण नाही, असा मीडियम. तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही वही पेन घ्या आणि लिहून ठेवा. 36 साईजसाठी कटोरीचा आकार देण्यासाठी किती लावायचं, 4.5, 4.5 इंच असं लिहून ठेवायचं वहीमध्ये, म्हणजे तुम्हाला दरवेळेस प्रॉब्लेम येणार नाही.
हे बघा, 4.5 वरती आकार दिलाय मी, तर 4.5 इंच लिहून ठेवायचे. आणि क्रॉस पट्टी इथं आपण घेतली आहे 3ची आणि 2.5ची. लक्षात आलं? आता बघा, बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम येतो की कटोरीचा जो मधला टक्स आहे तोच बसत नाही, त्याच्यामध्येच प्रॉब्लेम येतो. सगळा ब्लाऊज छान बसतो पण टक्समध्ये प्रॉब्लेम येतो. का येतो आता तुम्हाला दाखवते, नीट लक्ष देऊन बघा. हे बघा, हे राहू दे, तू सोडते. तर हे बघा, दोन्हीचा मध्य काढायचा आहे. कशाचा? क्रॉसपट्टीच्या बंद बाजूपासून तर कटोरीचा आकार दिलाय क्रॉसपट्टीला, तिथपर्यंत दोन्हीचा काय करून घ्यायचा आहे मध्य. आता इथं किती येतं? 6.5. 6.5च्या निम्म लावायचं, तुमचं येईल तेवढं. एखाद्याला एक लाईन कमी पण येईल, एखाद्याची एक लाईन जास्त पण येईल, तर त्याच्या निम्म करायचंय. तर निम्म जर तुम्हाला करता आलं नाही तर सरळ असं टेपवर निम्म करायचं, लक्षात नाही आलं तर असं निम्म लावायचं. 6.5 वरती निम्म केलं 3.5 येतं. एखादी लाईन पुढं असेल एक लाईन पुढं घ्यायची, दोन्हीचा मध्य येणार, तो मध्य इथं लावायचा असतो. आता 6.5च्या निम्म किती आलं? 3.25. तर हे बघा, ही 3.25ची काय झाली लाईनिंग, ही लाईनिंग मारली मी इथं. हा झाला 3.25चा मध्य, हा परफेक्ट मध्य आला. पण आता याची रुंदी किती आली आहे? 3.25. आता आपल्याला टक्स तयार करायचा आहे. टक्समध्ये काय करायचं आपल्याला 1 इंच वरती लावायचं आहे. ज्यांना जास्त उंचीचा टक्स आवडतो किंवा ज्यांची हाईट जास्त आहे तर त्यांनी काय करायचं, ज्यावेळेस तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे त्यावेळेस तुम्ही वरची उंची आहे टक्सची ती वाढवून घ्यायची. म्हणजे आता आपण नॉर्मलला कसं लावतो, 3 इंच लावतो, अर्धा इंच शिलाई जातं, 2.5 इंचाचा टक्स राहतो. तर इथं टक्स तयार करताना काय करतो, वरती 1.5 इंच आणि खाली 1.5 इंच, जास्त हाईट असली तर. पण आता इथं कटोरीवर तसं करता येत नाही, कारण इथं 12.5चीच उंची असते कटिंग करता वेळेस. तर मग ज्यावेळेस आपण शिलाई करतो त्यावेळेस जे 3चा लावतो तिथं 3.5चा लावायचा आहे, म्हणजे टक्सची उंची काय येते, जास्त येते, जास्त हाईटवाल्यांसाठी. आता इथं 1 इंच लावायची वरच्या बाजूला आणि खाली लावायचं 1.5 इंच उंची. हा परत नीट ऐका, 1.5 इंचावरती उंची. आता बघा, हा टक्स सरळ आहे का तिरका आहे हे लक्षात आलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर मग काय होतं, प्रॉब्लेम येतो, तिरकी बसते कटोरी किंवा टक्स बरोबर बसत नाही, कटोरी चपटी बसते आणि बऱ्याच ताईंना कटोरीचाच प्रॉब्लेम येतो आणि म्हणतात मग ब्लाऊज शिवायची इच्छा होत नाही. तर हे बघा, इथं 3.25 आहे ना, ते 3.25 इथं पण आलं पाहिजे. ही इथं रुंदी जेवढी मोजली तेवढी इथं पण आली पाहिजे टक्स जवळ, आणि इथं पण आली पाहिजे. इथं पण 3.25 इंच परफेक्ट आलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपला टक्स तो सरळ येतो, क्रॉस वगैरे येत नाही, याची काळजी घ्यायची. हे बघा, ही झाली टक्सची उंची. आता ही उंची लावली आणि आता आपल्याला काय करायचं, रुंदी लावायची टक्सची.
आता टक्सची उंची डायरेक्ट नाही लावायची. बऱ्याच जणी काय करतात, डायरेक्ट इथं उंची लावतात, हे इथं जोडतात, हे इथं जोडतात आणि म्हणून कटोरी बिघडती. आणि मला कमेंट करतात की ताई तुमच्यासारखं आम्ही करून बघितलं पण आम्हाला येत नाही, आमची कटोरी बिघडली. तर हे असं का होतं ते दाखवते तुम्हाला. हे डायरेक्ट काय करतात, ह्या कटोरीला हा टक्स जॉईंट करतात आणि हा टक्स इथून डायरेक्ट ह्या क्रॉसपट्टीला जॉईंट करतात. तर हे चुकीचं आहे. इथं अर्धा इंच खाली घ्यायचं असतं आणि ह्या बाजूला पण अर्धा इंच खाली लावायचं. क्रॉसपट्टीपासून खाली, इथं कटोरीपासून खाली, आणि ही उंची ती वाढवून घ्यायची, सरळ गोल आहे तशी. हे बघा अशी. ही पण इथं बंद बाजू आहे, त्याच्यामुळे इथं निशाण लावायची गरज पडत नाही, पण तरी तुम्हाला आता मी दाखवलंय निशाण लावून. आणि मग हे काय करायचं, जॉईंट करायचं आपल्याला ह्या मधल्या टक्सवर. हे अर्धा इंच आणि टक्स जॉईंट करायचा, इकडचा अर्धा इंच आणि टक्स जॉईंट करायचा. ह्या झाला, हे जॉईंट झालं. आता काय झालं, कटोरी आपली पूर्ण झाली. आणि आता याला काय करायचं, आपल्याला टक्सची रुंदी लावायची. ती टक्सची रुंदी पण कमी जास्त नाही लावायची. इकडं 1.5 इंच घेतलं, इकडं 1.5 घ्यायचंय. आता ही लावली आपण ती काय आहे, टक्सची रुंदी. तुम्ही काय म्हणतात डाच, काही जणी डाच म्हणतात, तर डाच आणि टक्स एकच, तर समजायला पाहिजे त्याच्यासाठी बोलते. आता ही जॉईंट करून घ्यायची, हा वरचा मेन टक्स आणि रुंदी. ही झाली आपली कटोरी रेडी. आता इथे आहे ना, ही जो क्रॉसपट्टीचा आकार आहे तो जाणार आपला, आणि इथं सरळ आहे ना, सरळ लाईन मारायची. काही जणी म्हणतात की आमची उंची कमी पडते, तर का पडते, हे डायरेक्ट हे कट करतात, हा भाग एवढाच ठेवतात, कटोरीला वाढवतात आणि मग साईडचा भाग वाढवत नाहीत आणि मग प्रॉब्लेम येतो ब्लाऊजला, मग काय करायचं कळत नाही. आता इथं बघा, ही चिंतींची ती निघून गेली, याच्यामध्ये राहिली नाही, कारण आता कटिंग जर केली तरी क्रॉस पट्टी राहणार, त्याच्यामुळे मग वेगळी क्रॉस पट्टी काढायला लागते. आता इथं 3ची आणि 2.5ची क्रॉस पट्टी आहे, तर आपल्याला काय करायचं, 3ची आणि 4ची, म्हणजे 4 ह्या बाजूला आणि 3 ह्या बाजूला अशी क्रॉस पट्टी काढायची. म्हणजे शिलाई जाऊन आपली परत राहते ती 3ची आणि 2.5ची क्रॉस पट्टी, आणि ब्लाऊजची उंची कमी पडत नाही. आणि बॅक साईडचा भाग आहे तो तुमची जेवढी साईज असेल त्याप्रमाणे तुम्हाला वाढवायला लागते. तर आता हे लक्षात आलं तुमच्या, हे 36 साईज, 36 साईज कटोरी ब्लाऊज.
36 साईज कटोरी ब्लाऊज आहे. तर याची आकृती लक्षात आली का? कमेंट करा पटापट सगळ्यांनी. कळालंय का? काही समजलं नाही पटापट सांगा. प्रिन्स कट ब्लाऊजचा मागं काढताना पुढचा भाग जास्त घ्यायचा असतो का ताई? हा, एखाद्याला छातीचा भाग जास्त आहे आणि त्यांचा ब्लाऊज शिवल्यानंतर म्हणजे काय असतं माहितीये का? हे लक्षात आलंय का ते सांगा पहिले, नंतर मग मला कमेंट विचारा. मी आता जे शिकवलंय ते लक्षात आलंय का? पटापट कमेंट करा. चला, हॅलो, हाय, कुठं गायब झालं सगळ्या? पटापट कमेंट करा. समजलं का मी आता कटोरी जे शिकवलंय ते? आकृती लक्षात आली का? काय झालं, कुठं गेल्या सगळ्या? हो हो ताई, आराध्या ताई समजलं का? कटोरी कशी वाढवायची ते ताई एकाच live मध्ये सगळं नाही दाखवू शकत मी, कारण live खूप मोठा होतो, आपल्याकडे एवढा वेळ नाहीये, कारण त्याचं पण काहीतरी लिमिट असतंय. तर तुम्हाला मी रोज स्टेप बाय स्टेप सगळं सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. ताई आत्ताच live आले. गळा खाली सरकू नये म्हणून रुंदी किती घ्यायची? खाली सरकू नये म्हणजे कुठं सरकू नये गळा? कमेंट करताना व्यवस्थित कमेंट करा. ताई मी थोडी लेट आले म्हणून मला काही कळालं नाही. आता तर झाली आकृती काढून, आता तुम्ही जेव्हा अपलोड करीन ना तेव्हा बघा ताई. लक्ष्मी ताई म्हणतात छान आलं, छान शिकवता ताई तुम्ही. हो ताई लक्षात आलंय, समजलं ताई. रोहिणी ताई म्हणतात समजलं. तर ठीक आहे, तुम्हाला आता कळालं ना की हे कसं करायचं, काय करायचं, आकृती कशी काढायची, म्हणजे मेन कटोरी येते व्यवस्थित बसण्यासाठी काय करावं लागतं. तर हा ज्यावेळेस मी अपलोड करेन व्हिडिओ तो परत जाऊन तुम्ही रिपीट रिपीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जे व्हिडिओ अगोदर पण मी अपलोड केलेले ते पण बघा, तुम्ही बघत नाही. काय होतं जेव्हा मी सांगत असते तेव्हा तुमचं लक्ष नसतं आणि मग नंतर तुम्ही कमेंट करत राहतात. तर तुम्ही एकदा सोडून दोनदा दोनदा बघा, तीनदा तीनदा बघा, लक्षात येईल तुमच्या. तर ही कटोरी कशी वाटली ते सांगा मला कमेंट करून. कुठं किती घेतलंय, कसं काय केलंय ते रिपीट व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर चला आजच्या live मध्ये एवढं, भेटूया नेक्स्ट live मध्ये. आणि व्हिडिओ अपलोड केलेले ते पण बघत जा, फॉलो करा, शेअर करा तुमच्या ज्या गरजू मैत्रिणी आहेत त्यांना. आणि जे व्हिडिओ मी अपलोड करेन युट्यूबला ते पण बघा, रील्स पण बघा, त्यातून पण शिकण्यासारखं असतं. असंच काही विनाकारण मी अपलोड करत नाही. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट live मध्ये. काळजी घ्या सगळ्यांनी.